हॅलो नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, एक आज मी वेगळी अशी नवीन रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी बघा हे दोन दोन कांदे घेतलेले आहेत छोटे, मी बारीक असे स्लाइस कापून घेतलेले आहेत. पहा एकदम असे बारीक पातळ पातळ, हे बघा असे पातळ पातळ करून घेतलेले आहेत एकदम. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. हे पहा व्यवस्थित मिक्स करूया. कांद्या मिठाने काय होतं, कांदा असा मऊ पडतो छान. त्याच्यात आपण आता दोन अंडी फोडणार आहोत. अंड्याची अशी वेगळी नवीन रेसिपी बनवत आहे मी. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगले पाच दहा मिनिटं आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे कांदा पण मऊ पडेल. व्यवस्थित मीठ आणि अंडा आपल्या व्यवस्थित मिक्स झालेला आहे. कांद्याला चांगलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे जर आपण बाजूला ठेवूया दहा पंधरा मिनिटं. हे पहा दुसऱ्या वाटीमध्ये मी बाउलमध्ये चार चमचे बेसन पीठ घेतलंय. जास्त पण नाही घ्यायचं, कारण आपल्याला बेसनाचा फ्लेवर नाही पाहिजे, आपल्याला अंड्याचा फ्लेवर लागला पाहिजे छान असा. एक अर्धा चमचा धना पावडर घातली आहे मी, थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट घालून घ्या. आपण पहिले पण कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यानुसार मीठ घाला. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, थोडं थोडं करूनच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. आणि थोडंच बेसन पीठ पण वापरायचं आहे आपल्याला. आपल्याला एकदम पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही करायचे. आणि बेसन पीठ आपण आहे ना चांगलं असं दोन तीन मिनटं फेटून घेणार आहोत. जितकं आपण बेसन पीठ फे फेटू ना तितकं आपल्या अंड्याची रेसिपी अशी फ्लफी अशी मऊ होणार आहे.
आपण अंड आणि कांदा यांचे पकोडे बनवणार आहोत. तुम्ही काय म्हणशाल, हे कांद्याचेच पकोडे मग कांद्याचेच भजी लागणार भजीसारखे, पण नाही, एकदम अशी छान अलगच अशी चव लागते, छान चव लागते. मी चांगलं फेटून घेते दोन तीन मिनटं. हे पहा, छान असं मी फेटून घेतले, बघा किती मऊसूद असं झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया कांद्यामध्ये. कांदा आणि अंडा आपण एकत्र केलेला आहे त्याच्यात. त्याच्यामध्ये आपण आता हे बेसनाचं केलेलं घालून घेऊया. वेगळीच अशी रेसिपी आहे, तुम्ही कधी खाल्ली पण नसेल करून पहा, छान लागतात हे अंड्याचे पकोडे. व्यवस्थित मिक्स करायचे. हे पहा, व्यवस्थित आपलं असं मिक्स झालेलं आहे. मी आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, तव्यावर मी तेल ठेवलेलं आहे, त्यात आता आपण घालून घेऊया. असा एक एक चमचा घ्यायचा आहे. एक एक चमचा एवढंच टाकायचं आहे. तर हे पहा, एक एक चमचाच घातलेला आहे. केवढे मोठे मोठे तयार झालेले आहेत. आपोआप आपला आपोआप आकार घेत आहेत ते आपोआप. अजिबात आपण एक एक चमचा फक्त सोडवायचं, बाकी काही करायचं नाहीये. हे पहा, आता आपण उलटे करून घेऊया. हे पहा, किती छान कलर पण किती छान आलाय पहा. कसले मोठे मोठे झालेत पहा एका एका चमच्यामध्ये. छान असे पकोडे होतात आणि छान याच्यात म्हणजे अंड अंड्यामुळे छान असा अंड्याचा फ्लेवर पण येतो, छान वेगळी चव लागते अशी. नाही तर म्हणशाल कांद्याचेच पकोडे, कांद्याचेच भजी केलेत की काय, तसं अजिबात लागत नाही, छान लागतात, वेगळी चव लागते. हे पहा, किती मोठे मोठे असे टंब आतून असे फ्लफी फ्लफी असे ते प भजी तयार होतात.
हे बघा, दोन्ही साईडने झालेले आहेत आपले. आता काढून घेऊ. बाकीचे मी आता तळून घेते, असेच करून घेते असे. पण असेच पण खाऊ शकता, चपाती बरोबर खाऊ शकता, ब्रेड बरोबर खाऊ शकता. हे बघा किती छान असा आपला आकार घेतलाय त्यांनी. हे पहा, छान असे आपले हे पकोडे भजी तयार झालेले आहेत. खूप टेस्टी लागतात, एकदा करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा किती छान कलर आणि खायला पण तितकेच सुंदर लागतात. खूप छान अशी चव लागते आणि आतून पण असे फ्लफी फ्लफी मस्त असे लागतात. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपले अंडा आणि कांद्याचे पकोडे तयार. हे पहा, आपण यात काढून घेऊया आता. सुंदर अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. पकोडे तयार.